नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली आठशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राजूर या ठिकाणी अवकालेली सोळा क्विंटल जास्तीचा दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी अवकालेली एकशे वीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली एकशे तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती साक्री या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल.